जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, नुकत्याच पार पडलेल्या इंडियन सुपर लीग स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच या स्पर्धेचं विजेतेपद मोहन बागान सुपर जायंट या संघानं पटकावलं. या संघाने अंतिम सामन्यात बँगलोर एफ सीला हरवून दुसऱ्यांदा ही स्पर्धा जिंकली आहे. बरं, ही या स्पर्धेची कितवी आवृत्ती होती? तर ही या स्पर्धेची एकूण अकरावी आवृत्ती होती. या स्पर्धेमध्ये गोल्डन बूट या पुरस्काराने अल्लादीन अजराई यांना सन्मानित करण्यात आलं. यांनी या स्पर्धेत एकूण तेवीस गोल केलेत. गोल्डन ग्लो या पुरस्काराने विशाल कैत, गोल्डन बॉलने सुद्धा अल्लादीन अजराई यांना सन्मानित करण्यात आलं. तर लीगमधील उद्योन्मुख खेळाडू हा पुरस्कार ब्रायसन फर्नांडिस यांना देण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन, थोरियम रिॲक्टर विकसित करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणत्या देशाबरोबर एक सामंजस्य करार केला? तर थोरियम रिॲक्टर विकसित करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने रशियाबरोबर एक सामंजस्य करार केला आहे. हे जे रिॲक्टर आहे हे विकसित करण्यासाठी रशियाच्या सरकारी मालकीची रोसोटॉम ही कंपनी महाराष्ट्र सरकारला मदत करणार आहे. या सामंजस्य कराराचं प्राथमिक उद्दिष्ट म्हणजे महाराष्ट्रात थोरियम अणुभट्टी संयुक्तपणे विकसित करणे व या प्रकल्पासाठी महाराष्ट्राचं मित्रासुद्धा सहाय्य करणार आहे. मित्राचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन असे याचं पूर्ण स्वरूप आहे. बरं मित्रांनो, तुम्हाला हे माहित आहे का भारतातील पहिली अणुभट्टी कोणती होती? तर अप्सरा असं त्या अणुभट्टीचं नाव होतं. एकोणीसशे छप्पन मध्ये ती कार्यान्वित करण्यात आली, ते दोन हजार दहा पर्यंत तिनं कार्य केलेलं आहे. भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कुठे उभारण्यात आला? तर तारापूरमध्ये एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये असा पहिला अणुऊर्जा प्रकल्प स्थापन करण्यात आला होता. बरं, अणुऊर्जा निर्मितीमध्ये ऊर्जा निर्माण करण्यासाठी कोणती प्रक्रिया वापरली जाते? तर यात विखंडन ही प्रक्रिया वापरली जाते. यासच भारतातील हे अणुऊर्जा प्रकल्प सुद्धा लक्षात ठेवा. रावतभाटा हा अणुऊर्जा प्रकल्प राजस्थानमध्ये आहे, तर काकरापारा गुजरातमध्ये, तारापूर महाराष्ट्रात, तर केगा हा कर्नाटकमधील एक अणुऊर्जा प्रकल्प आहे आणि तामिळनाडूमध्ये कल्पकम आणि कुडनकुलम हे दोन अणुऊर्जा प्रकल्प आहेत. ठीक आहे, तर आता हा प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या राज्याने एकीकृत आरोग्य विमा योजना सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच ओडिशा या राज्याने अशी एकीकृत आरोग्य विमा योजना सुरू केली. मित्रांनो, या एकीकृत आरोग्य विमा योजनेत ओडिशा सरकारने राज्यातील सर्व आरोग्य विमा एकत्रित केले आहेत. यामध्ये आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा सुद्धा समावेश असून तसेच ओडिशा सरकारची गोपबंधू जन आरोग्य योजना आणि केंद्राने नव्याने सुरू केलेली ज्येष्ठ नागरिकांसाठीची आयुष्यमान वयोवंदना योजना ही देखील या उपक्रमात सामील करण्यात आली आहे. बरं, या एकीकृत आरोग्य विमा योजनेचं अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्या हस्ते या योजनेचं अनावरण करण्यात आलं. आणि मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात आहे का, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे ओडिशा हे भारतातील कितवं राज्य आहे? तर असं करणारं ओडिशा हे भारतातील चौतीसवं राज्य आहे. एक्स्ट्रा माहितीमध्ये हे सुद्धा नोट करून घ्या. आयुष्यमान वयोवंदना योजना कोणत्या तारखेला सुरू करण्यात आली? तर ही योजना एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आली. ही योजना कोणत्या वयोगटातील नागरिकांसाठी लागू आहे? तर आयुष्यमान वयोवंदना योजना सत्तर वर्ष व त्यापेक्षा अधिक वय असलेल्या नागरिकांसाठी लागू आहे. या योजनेत सुद्धा लाभार्थ्यांना पाच लाख रुपयापर्यंत आरोग्य विमा संरक्षण मिळतं. बरं, ही जी आयुष्यमान भारत योजना आहे ही सुरुवातीला कोणत्या शहरातून सुरू करण्यात आली? तर ही आयुष्यमान भारत योजना रांची या शहरातून तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी सुरू करण्यात आली होती. पुढील प्रश्न, डी आर डी ओने S U thirty M K I लढाऊ विमानातून लांब पल्ल्याच्या ग्लाइड बॉम्बची चाचणी घेतली, तर त्या बॉम्बचं नाव काय हेच आपल्याला यात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच या बॉम्बचं नाव गौरव असं आहे. काय आहे? तर गौरव असं या बॉम्बचं नाव असून याचं वजन हे एक हजार किलो इतकं आहे. याची चाचणी कोणत्या लढाऊ विमानातून घेण्यात आली? तर S U thirty M K I या लढाऊ विमानातून याची चाचणी घेण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, भारताने बांगलादेशची ट्रान्सशिपमेंट सुविधा बंद केली, तर ही सुविधा कधी सुरू करण्यात आली होती? तर ही जी सुविधा आहे ही सुविधा भारताने बांगलादेशला दोन हजार वीस मध्ये उपलब्ध करून दिली होती व आता आठ एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ही सुविधा बंद केलेली आहे. बरं, ही नेमकी सुविधा काय होती? तर बांगलादेश आपल्या देशातील माल भारतीय बंदराचा उपयोग करून तिसऱ्या देशात पाठवू शकत होता, पण आता ही सुविधा भारताने आठ एप्रिल पासून बंद केलेली आहे. मित्रांनो, बांगलादेश हा आपला शेजारी देश आहे, याविषयी आपल्याला इतकी माहिती पाहिजेच. बांगलादेश आणि भारत या दोन्ही देशात एकूण किती किलोमीटरची सीमा संलग्न आहे? तर चार हजार शहाण्णव किलोमीटरची सीमा या दोन्ही देशामध्ये संलग्न असून भारतातील पश्चिम बंगाल या राज्याची सर्वाधिक सीमा ही बांगलादेशाशी संलग्न आहे. पश्चिम बंगालची दोन हजार दोनशे सतरा किलोमीटरची सीमा बांगलादेशशी संलग्न आहे. त्यानंतर आठशे छप्पन किलोमीटरसह त्रिपुरा, चारशे त्रेचाळीस किलोमीटरसह मेघालय, तीनशे अठरा किलोमीटरसह मिझोराम, तर दोनशे त्रेसष्ट किलोमीटरसह आसाम या राज्याचा क्रम लागतो. बांगलादेशची राजधानी काय आहे? तर ढाका ही या देशाची राजधानी आहे. पुढील प्रश्न पहा, I C C cricket समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजे सौरभ गांगुली यांची आता I C C cricket समितीच्या अध्यक्षपदी पुन्हा निवड करण्यात आली आहे. सौरभ गांगुली हे दोन हजार एकवीस पासून या समितीचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत व पुन्हा आता त्यांचीच निवड या समितीच्या अध्यक्षपदी करण्यात आली. सौरभ गांगुलीच्या आधी अनिल कुंबळे हे या समितीचे अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कुमुदिनी लाखिया यांचे नुकतेच वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झाले, तर त्या कोणत्या नृत्य प्रकाराशी संबंधित होत्या? तर या ज्या कुमुदिनी लाखिया आहेत या कथ्थक या नृत्य प्रकाराशी संबंधित होत्या. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण कुमुदिनी लाखिया यांना दोन हजार पंचवीसच्या पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं व आता त्यांचं वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झालं. त्यांनी उमराव जान या चित्रपटात कोरिओग्राफर म्हणून देखील कार्य केलेलं आहे व त्यांनी एकोणीसशे चौसष्टमध्ये Kadamba centre for dance and म्युझिकची स्थापना केली होती. त्यांना याआधी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये पद्मश्री तर दोन हजार दहामध्ये पद्मभूषण या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. आता इथे हा पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा, त्यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण या तिन्ही पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, कथ्थक हे उत्तर भारतातील एक नृत्य प्रकार असून याला कथ्थकली म्हणून कन्फ्यूज होऊ नका. कथ्थक आणि कथकली हे दोन वेगवेगळे नृत्य प्रकार आहेत. कथ्थक हा उत्तर भारतात केला जातो, तर कथकली हा केरळ राज्यातील नृत्य प्रकार आहे. इतर राज्याचे लोकनृत्य सुद्धा नोट करून घ्या. झुमर हरियाणा, घुमर राजस्थान, गरबा गुजरात, लावणी महाराष्ट्र, यक्षगान कर्नाटक, कथकली व मोहिनी अट्टम केरळ, भरतनाट्यम तामिळनाडू, कुचिपुडी आंध्र प्रदेश, संबळपुरी नृत्य ओडिशा, बिहू आसाम, कजरी बिहार, तर नोटंकी हे उत्तर प्रदेश राज्यातील एक लोकनृत्य आहे. अजून एक निधन वार्ता नोट करून घ्या. ट्री मॅन या नावाने ओळखले जाणारे दरीपल्ली रामय्या यांचे वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या राज्याचे रहिवासी होते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच दरीपल्ली रामय्या हे तेलंगणा या राज्याचे रहिवासी होते आणि त्यांनी आपल्या हयातीत तेलंगणामध्ये एक कोटीहून अधिक झाडे लावले, त्यासाठी त्यांना ट्री मॅन या नावानं देखील ओळखलं जातं. त्यांना त्यांच्या कार्यासाठी दोन हजार सतरामध्ये पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. तसेच त्यांना याआधी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सेवा पुरस्कार, दोन हजार पाचमध्ये वनमित्र पुरस्कार, तर दोन हजार पंधरामध्ये पारंपरिक ज्ञानासाठी राष्ट्रीय नवोन्मेष पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेल्या हार्ट लॅम्प या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? मित्रांनो, या हार्ट लॅम्प पुस्तकाच्या लेखिका बानू मुश्ताक आहेत. सध्या हे पुस्तक चर्चेत का आहे? तर हार्ट लॅम्प हे पुस्तक दोन हजार पंचवीसच्या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट झालं आहे.
त्यासाठी हे पुस्तक सध्या चर्चेत आहे. विशेष बाब म्हणजे या पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट झालेलं हे कन्नड भाषेतील पहिलंच पुस्तक आहे. बरं, या पुस्तकाचा इंग्रजीत अनुवाद कोणी केला? तर दीपा भास्ती यांनी या पुस्तकाचा इंग्रजीत अनुवाद केला आहे. या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराची स्थापना कधी करण्यात आली? तर दोन हजार पाच मध्ये या पुरस्काराची स्थापना करण्यात आली. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक चगास रोग दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक चगास रोग दिन आहे हा दरवर्षी चौदा एप्रिल रोजी साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला? तर दोन हजार वीस मध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला. मित्रांनो, चगास हा एक उष्णकटिबंधीय परजीवी रोग आहे आणि हा रोग चुंबन कळीट नावाच्या आदिजीवाद्वारे पसरतो. यावेळेस या दिनाची थीम काय आहे? तर prevent control care everyone's role in Chagas disease अशी यावेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, स्काय ट्रॅक्सच्या रँकिंगनुसार कोणते विमानतळ हे जगातील सर्वोत्तम विमानतळ ठरलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे सिंगापूरचं चांगी विमानतळ हे जगातील सर्वोत्तम विमानतळ ठरलेलं आहे. सिंगापूरच्या चांगी विमानतळाने आता तेराव्यांदा यात पहिलं स्थान पटकावलं आहे. याबरोबरच आपल्या भारतातील दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळाने भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळाचा किताब पटकावला, तर हैदराबाद आंतरराष्ट्रीय विमानतळाने भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ कर्मचारी सेवेचा पुरस्कार पटकावलेला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, यंदाच्या राष्ट्रीय आदिवासी युवा महोत्सवाचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.